मनात श्रद्धा भाव असेल ना, तर जे आपल्याला पाहिजे ते नक्कीच भेटतं. तर ते कसं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. हा रस्ता कुठला आहे आणि आम्ही कुठे चाललेलो आहोत, ज्यांनी कोणी हे ओळखलेलं आहे तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ दिवाळीमधला आहे, पण मला व्हिडिओ अपलोड करणं झालं नाही, त्यामुळे आत्ता अपलोड करते. तर सकाळी लवकर उठले, 4 वाजता उठले, पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि नैवेद्य वगैरे बनवलं, सगळं साहित्य घेतलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर घरून सकाळी बरोबर 8 वाजता आम्ही गाडीमध्ये बसलोत आणि आमचा आता प्रवास चालू झालेला आहे. तर आता सगळ्यांनी ओळखलंच असेल की आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आम्ही तुळजापूर देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. सगळ्यांचं ठरलं होतं की सकाळी लवकर उठायचं आणि लवकर जायचं, म्हणजे गर्दी कमी असेल. तर बघा, आम्ही 9, 9:30 वाजता पोहोचलो असतो मंदिरात, पण गर्दी एवढी होती. गर्दी पाहून आहोंनी लगेच ठरवलं की आता मुखदर्शन घ्यायचं आणि दर्शन घेऊन निघायचं. पण मला मुखदर्शन नव्हतं घ्यायचं, मला दर्शनच घ्यायचं होतं. पण आता यांच्यापुढे कोण जाणार? आता मंदिरात आलोत. मंदिरात आल्यानंतर सुरुवातीला गेलं की लगेच सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेतले आणि नंतर मध्ये गेलोत. तर आता मुखदर्शन घ्यायचं म्हणले की माझा मूड पूर्ण हाफ झालेला होता. मग पुढे गेलोत. आता मध्ये गेलो मंदिराच्या परिसरात, तर एवढी गर्दी होती की कुठे नंबरला लागायचं आणि कुठे मुखदर्शन घ्यायचं हेच काही सापडत नव्हतं. तर मी या पूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा घातली, फेरी घातली, कुठेतरी लाईन सापडेल, पण कुठेच नाही. नंतर मग तिथे एक ब्राह्मण होते, त्यांना विचारलं देवीच्या दर्शनाला कुठून नंबर आहे किंवा कुठे जायचे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांनी सांगितलं तसं गेलो. तर आम्हाला मुखदर्शन घ्यायचे होते. तेवढी गर्दी पाहून सगळ्यांचा विचार झाला होता की आता मुखदर्शनच घेऊ, कारण की आम्हाला नंतर येरमाळ्याला पण जायचं होतं. पण झालं असं, आम्ही मुखदर्शनची लाईन म्हणून जे म्हणजे दर्शन देवीच्या दर्शनासाठी जी लाईन लागते त्याच लाईनमध्ये लागलोत आणि मुखदर्शनची दुसरीकडे लाईन होती. पण एवढी गर्दी पाहून सगळे थक्क झाले, कारण की एवढी जर गर्दी होती, लहान मुलं तेवढेच आणि मंडळी, हे दिवाळीची सुट्टी असल्यामुळं भरपूर गर्दी होती. दिवाळीमध्ये बाहेरून आलेले भरपूर लोकांची संख्या होती. बाहेरचेच होते, आपल्याकडचे नाही. त्यांचे बोलणे वगैरे सगळे वेगळंच होतं. तर अशी ही गर्दी होती. पण आम्ही मुखदर्शन म्हणून या लाईनमध्ये लागलो. म्हणतात ना की मनातून श्रद्धा भाव असेल तर जे आपल्याला पाहिजे ते नक्की मिळतंच. तर बघा, आम्हाला देवीने बरोबर लाईनमध्ये लावलं आणि आमचे दर्शन वगैरे झाले. तर 5 तास आम्हाला दर्शन लागले. जिथे आमचं मुखदर्शनमध्ये 1 तासामध्ये दर्शन होणार होतं, तर तिथे 5 तास या लाईनमध्ये उभा राहून आमचे दर्शन वगैरे झाले. मी तर खूप खुश आहे आणि सगळेच खुश आहेत.
पण असं झालं आहे आता की मंदिरं ही फक्त आता आपली श्रद्धा असते, भावना असते, पण तिथे वेगळंच काहीतरी चालू आहे. आता मंदिरामध्ये सुरुवातीपासून आपण जेव्हा मंदिराच्या ह्याच्यामध्ये आलो तिथून ह्यांचं सगळं चालू होतं. हातात आपल्यासमोर येऊन उभा राहणं, तेलाची बॉटल घ्या, हे घ्या, ते घ्या, ठीक आहे, त्यांचं ते देण्याचं काम आहे. पण आपण जेवढं श्रद्धेने भावनेने येतो तर ते आपली सगळी इथे हे करतात. आता मला बोलायचं असं आहे की मी घरून काय केलं होतं, ओटीचं ना सामान सगळं, देवीसाठी पातळ, ब्लाऊज पीस, खणा नारळाची ओटी, सगळं जे साहित्य आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक, नैवेद्य, हे सगळं आणलं होतं. आणि एवढी गर्दी पाहून मी देवी थोडंसं अंतरावर आहे तेव्हा अगोदरच हातामध्ये ओटीमध्ये काढून घेतलं आणि नंतर तिथं देवीच्या समोर ठेवण्यासाठी हे केलं. तर आता मुखदर्शन आणि आपण लाईनमध्ये उभा राहून दर्शन हे काही खूप अंतर नव्हतं. आपण मुखदर्शन दर्शन घेतलं तर तिथेच जाणार होतो आणि लाईनने अंतर घेतलं, दर्शन घेतलं तर तिथेच जाणार होतो. समोर देवीसाठी एक कटडा केलेला होता, तिथे दर्शन माथा ठेवायचा, पाया पडायचा आणि निघायचं. तर अंतर देवीचं आणि आपल्यामध्ये अंतर भरपूर होतं. तर तिथेच मी माझ्या ओटीचं सामान हे ठेवलं. मी ठेवलं तोपर्यंत ठेवता क्षणी काही सेकंदातच तिथल्या त्या दोन तिथे महिला आहेत बघा, तर त्या दोघींनी काय केलं, ते उचललं आणि एका पोत्यामध्ये टाकून दिलं. म्हणजे आपली जी भावना असते कमीत कमी 1 मिनिट तरी तिथे राहावं असं नाही. मी ठेवायला ठेवलं की लगेच त्यांनी ते उचललं आणि ते पोत्यात टाकलं. तर हे असं सगळं देवाच्या ठिकाणी आहे. आपण लालबागचा राजा, लालबागचा राजा असा तसा म्हणतो, पण सगळीकडे हेच चालू आहे. असो, आपल्याला काय करायचं, आपल्या मनात भावना श्रद्धा असेल तर आपण दर्शनं घेतली, दर्शनं घेऊन आम्ही बाहेर निघालो आणि आता येरमाळ्याकडे चाललेलो आहोत. तर बघा आता आम्ही तर मोठे आहोत, आम्ही सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, पण हे पोरांनी पण काही खाल्लं नाही. फक्त वाटेमध्ये पेरू भेटले तर सगळ्यांनी पेरू खाल्ले आणि दर्शन घेतले. कारण की आम्ही दसऱ्यामध्ये पण देवीच्या पाया पडायला गेलो नव्हतो किंवा परड्या भरल्या नव्हत्या. तर मेन माझं होतं की मला परड्या भरायच्या दोन्ही ठिकाणच्या, तुळजापूर आणि येरमाळा, तोपर्यंत मी काहीही खाणार नाही. तर मी खाल्लं नाही म्हणून माझ्या मुलांनीही खाल्लं नाही. तर आम्ही सगळे उपाशीच होतो, फक्त पेरू खाल्ला वाटानं. आणि आता आम्ही येरमाळ्याला आलेलो आहोत. तर येरमाळ्यालाही गर्दी तेवढीच आहे, कारण की काय होतं बघा, तुळजापूरच्या आईचं दर्शन झालं की तिथले सगळे जे भाविक भक्त आहेत ते येरमाळ्याकडे येतात. म्हणजे असं म्हणतात की तुळजापूरच्या देवीचं दर्शन घेतलं की येरमाळ्याला यावंच लागतं. तर मग आम्ही तिथे ज्यांना पाहायला होतो ती सगळी मंडळी इथे पण होती. तर आता आम्ही पण येरमाळ्याच्या पायऱ्या चढतोय. तर हे बघा इथे सगळ्या कापूर लावलेला आहे. असं म्हणतात की येडेश्वरी आईकडे आपण मनातून श्रद्धेतून जे काही बोललो मागितलं तर ती आई आपलं पूर्ण करते आणि आपलं जी मागणी इच्छा पूर्ण झालेली असते, ज्याला नवस बोलतो, तर ते आपलं पूर्ण झालं की हे असा नवस फेडला जातो. तर आता आम्ही पायऱ्या चढून मंदिरात चाललेलो आहोत. आता इथे गर्दी भरपूर असल्यामुळे आता इथे काही आम्ही लाईनला लागणार नाहीत. आम्हाला इथे प्रदक्षिणा घालायची, परड्या भरायच्या, पाया पडायचं आणि निघायचं. आता तुळजापूरच्या आईला जसं मुखदर्शन आहे तसं येडेश्वरी आईच्या इथे मुखदर्शन नाही आहे. जर आपल्याला दर्शन घ्यायचं असेल तर रांगेत उभा राहूनच दर्शन घ्यावं लागतं. तर आता आम्ही दर्शन काही घेणार नाहीत, कारण की आज भाऊबीज आहे आणि मला माझ्या भैयाकडं पण जायचं आहे. आता प्रवास खूप लांब आहे, त्यामुळे आम्हाला उशीर होणार आहे, कारण की आमचा उशीर त्रासाचा आम्हाला झालेला आहे. जेवण वगैरे काहीच नाही आहेत. तर आता आईकडेच जाऊन आम्ही जेवणार. इथे आम्ही दर्शनं घेतली आणि आता आम्ही परत निघालेलो आहोत. भाऊबीजसाठी माहेरी जायचं हे काही माझं ठरलेलं नव्हतं, ते अचानक ठरलं. पण एका शर्तीवर ठरलं की आपण गेलो तरी परत यायचं आहे, तिथे मुक्काम करायचा नाही. मी हो बोलले आणि आमचा प्रवास चालू झाला.
कुठे चालला हो?
मी माझ्या माहेरी, माझ्या मम्माकडे चालले. माझ्या आईकडे चालले, माझ्या दादाकडे चालले.
ठीक आहे. मग आता वापस कधी यायचंय?
आता कल देखेंगे.
हा, लय खुश असताल.
लई किती सांगू, जर मला हृदय माझं फाडून बघितलं तर कळेल मी किती खुश आहे. एवढी खुश आहे.
किती लांब आहे आता आपलं गाव?
आता आलं जवळ नित्रुडून. आता 5 किलोमीटर टालेवाडीत राहिले. आता नित्रुडून टालेवाडी जवळच आहे. आता आलं.
ठीक आहे.
अब नहीं दूर, अब इंतजार की घड़ी खत्म हो गई.
मला माहेरी येऊन एक वर्ष झालं. मी गेल्या वर्षी दिवाळीलाच आलेली होती, तर त्यावर मी इकडे आलेलीच नव्हती. आपल्या संसाराचा गाडा ओढत ओढत आपण खरंच एवढं संसारात गुंतून जातो की बाकी आपण काहीही बघत नाही. आता मुलंही मोठे झालेले आहेत, त्यांच्या शाळेसाठी म्हणा किंवा आपला संसार म्हणा, त्यासाठी काही जाणं झालं नाही. दिवाळीला मी जात असते, पण यांनाही बहीण नाही आणि हे गावाकडेही जात नाहीत, त्यामुळे मग हे एकटेच असतात. जाण्याची इच्छाच झाली नाही आणि मी दिवाळीला आम्ही इथेच थांबलो. तर आता हे घेऊन आलेले आहेत तर एवढा आनंद झाला आहे खरंच. तर आता आम्ही आलेलो आहोत आणि भाऊबीजा असल्यामुळे अगोदर आल्या आल्या त्याला मी भैयाला ओवाळून घेतलं. तर त्यानं बोलला की एवढा भाऊबीजचा सण, पण माझ्या कपाळाला सकाळपासून गंध नव्हता, तर मला कसं तरी वाटलं. तो डॉक्टर आहे आणि त्याचं हॉस्पिटल नाक्यावर आहे, म्हणजे जे आपण गावाच्या म्हणतो ना मेन पॉईंट असतो तिथं आहे. तर तो बोलला तिथे आल्यानंतर सगळ्यांच्या कपाळाला कुंकू गंध होता, माझ्याच बहिणी भाऊबीजसाठी आलेल्या नाहीत. तर आता हेच वाटणं त्याला साहजिकच आहे. आम्ही चौघी बहिणी आहोत आणि आमचा एकच भैया आहे, तर चौघी बहिणी असून एक जण पण आली नाही असं त्याला वाटणारच. व्हिडिओच्या सुरुवातीला बोलल्याप्रमाणे मनात श्रद्धा भावना असेल तर सगळ्या गोष्टी होतात. दोन देवींचे दर्शन झाले आणि ज्या देवीने मला जन्म दिला त्या देवीकडे पण आले आणि भाऊबीज पण साजरी झाली.